नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. शिक्षक पदभरती संदर्भातील नवीन अ, बुलेटिन आहे. त्याच्यामधील महत्त्वपूर्ण माहितीमध्ये one and only news bulletin हा एकमेव महत्त्वपूर्ण असा विश्वासार्ह मार्ग असून यामध्ये सतत संभ्रम करणारे आणि त्यातून स्वतःचे महत्त्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हा ज्यांचा धंदा आहे अशा प्रवृत्तीपासून अ, दूर राहावे याबाबत योग्य ठिकाणी नोंदही घेतली जात असल्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढील दोन ते तीन दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच प्रसारित होणार आहे. तोपर्यंत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तयार ठेवणं आणि तत्सम कामे करण्याचं कार्य सांगितलेलं आहे किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचं याचं नियोजन सुद्धा करण्यासंदर्भात माहिती दिलेली आहे. थोडक्यात आता नियोजनामध्ये तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यक असलेले कागदपत्र, ओरिजिनल तुमचे सर्टिफिकेट सर्व तुमच्याजवळ अवेलेबल आहेत का, त्यानंतर त्यांचे झेरॉक्समध्ये दोन बंच तुम्हाला तयार करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर तुमचा पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे सेल्फ सर्टिफाईड किंवा बाकीचे सर्व डॉक्युमेंटेशन जे आहेत तुमचे दोन प्रतिमध्ये तयार असलेले झेरॉक्सचा बंच तो अटेस्टेड करून घेणं किंवा मग सेल्फ अटेस्टेड पण चालतं, परंतु तुमच्या बाकीच्या सर्व गोष्टी ह्या प पुरेपूररित्या पूर्ण असल्याची खात्री करून घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून पुढील पदभरतीमध्ये तुम्हाला जे काही म्हणजे पुढच्या त्यांनी सांगितलेल्या प्रक्रियेमध्ये दिलेल्या वेळेमध्ये तुमची माहिती सादर करण्यासाठी उपयुक्त अशी मदत होईल. या व्यतिरिक्त तुमच्या अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.